हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, आज माझा एक नवीन व्हिडिओ.
पडला तरी आपला वाटा सोडू नये.
पर्स, ही पर्स माझी खूप छान आहे.
नाही परवडलं.
हे बघा, आतलं पण एकदम एकदम सुंदर आहे.
बाबा पण पडलं.
पण प्रॉब्लेम काय झालेला आहे, ह्याचे बंद हे बघा, हे जे आहे ना हे पांढरे पडले हे बघा.
बजेट संपलाय, शॉपिंग वगैरे काही होणार नाहीये, सॉरी.
अरे, मी कुठे म्हटलं शॉपिंग करायचं?
आणि फ्रंट साईड फ्रंट साईडचं हे जे आहे बक्कल हे सुद्धा पांढरं पडलं हे बघा.
करून सगळं दोन कमी एक महागातला महाग शॉपिंग करूया, आउटिंगला जाऊया, पाणीपुरी खाऊया, आत्ता जो तू तनू म्हणालीस
आणि पर्स एकदम नवी आहे, है ना. तर आता आपण याला काय करूया बरं, याला काय करूया आपण, मी सांगते. हे जे आहे ना हे मी पूर्ण काढून घेते.
तुला शॉपिंग करायची असेल तर तू तुझ्या पैशांनी.
हे बघा, हे सहज निघतंय असं.
असं काय करतोय?
आणि अख्ख्या पर्समध्ये इथं आणि इथं फक्त हे हे काढलंय मी,
इनफॅक्ट घराबाहेरही जावं लागणार नाही. तेवढा मी आहे घरातल्या घरातलं काम.
मी हे काढून घेते. अशा प्रकारे सहज निघतंय बघा, हे बघा सहज निघतंय हे, याला काही नाही.
दिसत नाही का? साडी बाहेर कपाटातच असते. सहा महिन्यात एकदा आपण कपाटातनं बाहेर काढतात.
त्याच्यासाठी उपयोगी म्हणजे ही कात्री किचनमध्ये आपण वापरतो ना, त्याची ही दात्र्याची जी बाजू आहे हे बघा, त्याच्याने मी हे पूर्ण
काही लागायला लागला.
व्हायची नाहीच आहे.
सगळं हे बघा हे मी सगळं काढून घेते.
हे बघ, कळणार
व्यवस्थित निघतं आणि लगेच निघतंय बघा.
लागली बेट.
लाव भेट.
बघा, हजार रुपये
हे बघा,
हजार रुपयाची
डन.
मी हे सगळं काढून घेते.
आई शपथ नाही फिरणार.
हे बघा, मी सगळं स्वच्छ केलंय,
कारण ह्या घरची ओरिजिनल लक्ष्मी
थोडं पण नाही राहू द्यायचं, काढून टाकायचं सगळं बरं का.
शुभंकर.
जेणेकरून आपण जो आता आयडिया करणार आहे ना, आपण जी शक्कल लढवणार आहे
म्हणजे बायकोचं
ती सक्सेस होईल. पूर्ण स्वच्छ करून घेतलं मी दोन्ही बाजू, हे बघा, हो की नाही. आता काय करूया आपण, माझी अख्खी पर्स ह्या गोष्टीमुळं मी बाहेर ने नेत नव्हते. अशी वाटते छान, पण नाही, मला नाही आवडणार. <coughs> याच्या जागी आपण रेड कलरही देऊ शकतो, ब्ल्यू कलरही देऊ शकतो, ब्लॅकही देऊ शकतो, ते तुमच्या आवडीवर आहे. बघा, आधी याला
सुंदर दिसतायत ना.
रेडच होतं ना, मग मला असं वाटतं रेडच द्यावा.
मला तर या पडद्यांमध्ये सुद्धा आईचा चिडलेला
ऑनलाईन मिळतात छान छान गोष्टी.
हा अगदी मॅचिंग झाला माझ्याकडं होता म्हणून मी हा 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 आपण याला देऊया.
उगाचच ऑनलाईनची खरंच ग, छान आहेत हे पडदे.
हे बघा,
पण दोनच का मागवलेस? आमच्या रूमसाठी मागवायचेस ना? अहो सासूबाई, काय झालं माहितीये का, मी दोनच मागवणार होते, पण स्टॉक मध्ये एकच अवेलेबल होता.
कसं आहे ना, आपल्याला बायकांना अशी एक सवय असते, आपण पटकन वस्तू टाकून देत नाही, हो की नाही.
ड्रायर आहे ना, माठ आहे, पण हरकत नाही, त्याला होईल हळूहळू सवय. स्टॉक मध्ये आलं ना की लगेच मागवते.
आणि असंच पाहिजे की अगदी थोडंसं खराब झालं म्हणून गोष्टी टाकून देणं हे मला तरी नाही पटत.
हा, गोष्टी कधी कधी बऱ्या वाटतात. बरं, मी सुरजीकडे जाऊन येते.
आणि याला अगदी छोटासा प्रॉब्लेम होता, पण या छोट्याशा प्रॉब्लेममुळं मला ही पर्स अजिबात वापरता येत नव्हती, मला पटत नव्हतं ते, असं त्याची साल निघालेली होती सगळे.
हे आहे लक्षात, सगळं स्वयंपाक तयार असणार आहे. बाहेरून काहीही मागवू नकोस, आहे सगळं आपल्यासमोर. मागव मागव.
हा पहिला हात आहे, हे बघा,
कसं नाही कळणार?
नाही नाही, कळायला पाहिजे. आई, आई ग.
मैत्रिणींनो, तुम्हाला ही आयडिया कशी वाटती?
ए पिल्लू,
माझा हा प्रयत्न तुम्हाला आवडला का?
आई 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 आई
हां, तुमच्याकडं <clears throat> तुमच्याबरोबरही असा प्रॉब्लेम होतो का कधी, की तुमची एक फार छान आवडती पर्स आहे, अगदी फेवरेट पर्स आहे, ही माझी फार फेवरेट पर्स आहे, अतिशय फेवरेट आहे ही.
मला चालेल, पण तुझ्या बायकोला चालेल का? तरी आकाश पाताळ एक पण मी काय म्हणते, माझी मीटिंग आहे आता,
पण जेव्हा हिला असा हा प्रॉब्लेम आला की याच्यावरचं असं साल निघायला लागलं, तर खरंच मला इतकं वाईट वाटलं होतं, खूपच वाईट वाटलं होतं.
माठ.
आता आपण हे बघ,
आई, अगं पण तो तुझा फेवरेट रंग आहे ना, ऑरेंज कलर.
आता ही बाजू, ह्या बाजूला पण
तनू,
जर आपण परत तोच रंग घ्यायला गेलो आणि नाही मिळाला तर त्यापेक्षा आपण
आणि भरपूर कलर लागेल तर हरकत. तुम्हाला आता कळून तरी येत आहे का आपण याला कलर केला आहे म्हणून?
खरंच माझं गाणं वाजवलं.
येत आहे का कलर? कलर आपण इतका परफेक्ट मॅच झाला ना हा.
तुला केक
माझ्याकडं घरीच होता हा, मी ज्वेलरी वगैरे बनवते ना, आणि
तिचा डोळा बघून तर असं वाटतंय की आईला पडद्याबद्दल सगळं कळतं.
फॅब्रिक ज्वेलरी म्हणा. हे आता याच्यावर आपण हे असं, हां आता हां आता हे इथं
कमी करा. डुगू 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 डुगू. हे सगळं आईला कळलं ना, मी येणार आता सगळं निस्तरायला. नको बाबा, आईला काही न कळलेलंच बरं आहे.
याला पण आपण हा कलर देऊन घेऊया. हे
ए बंड्या, रौनक, तुला किती वेळा सांगितलं समोरच्या दरवाजा
हे शोल्डर बेल्ट बेल्ट आहे ना, बेल्टचा हा मागचा आतला भाग आहे हा.
मा
हा पण आपण घेतला ना खांद्यावर अडकवली ना पर्स, की याची बाजू दिसायची, ती मला आवडायची नाही.
के लिए होता है. आई, काम आहे, माझी मैत्रीण येणार.
त्यामुळं मी हे बघ किती परफेक्ट मॅचिंग झालंय. हां, कोण म्हणजे म्हणणार किती सुंदर रंगलंय हे.
काय नाव आहे?
हां, खूप सुंदर रंगलंय हे बघ.
हे बघ, ही बघ, मी मी काय म्हणतो, ही ही बघ ना, ही ही
हे बघ, ही दोन्ही बाजू, हे दोन बेल्ट आणि हे जे आहे हे बक्कल आहे ह्याचं, ओके नाही, हे बक्कल सुकलंय आता ते.
चंदेरी कॉटन आहे. आई, हे बघ ना, रूमच वाटतं ना.
आता मी याला पुन्हा एक हात देणार, तुमच्या समोरच देणार.
आई, वर्क मीनाकारी आहे, विष्णुपुरी सिल्क आहे ही.
हे बघ, पुन्हा एक हात, पुन्हा एक लेअर, हे बघ
हे बघ, अरे हे बघ ना, मग एवढ्या साड्या आहेत, एवढ्या साड्या आहेत, हे बघ दादा.
अजून एक लेअर.
अरे यात एक पण, आई इकडे बघ ना, नाही.
हां, मी तुम्हाला काय सांगत होते, आज सकाळी सकाळी मला ही कल्पना सुचली की काय करूया बरं, ही पर्स बाहेर मी काही सामान काढलं म्हणून बेडमधून काढून ठेवली होती बाहेर, तर काय करूया बरं आपण, याला काय करू शकतो, याला काय उपाय करू शकतो म्हणून मी विचार करत होते.
अगं ही आहे नारायण दादा. काठ पडद्याचं हे सुंदर. नारायणपेठ मॅनेज हो गई,
तर एकदम मला चमकलं की आपण याला फॅब्रिक कलर देऊ शकतो म्हणून.
काम झालं.
ओके, दुसरा हात आता
आई, काय करतेस?
चांगला दाट कलर देऊन
अरे नाहीये, तू तुझ्या साड्यांचं काय केलंस ते? कळेल
सगळीकडे मी लावून घेतलंय व्यवस्थित ना त्याला.
आणि तिला कळायलाच हवं.
तुम्ही घराचा फार राजमहालच करून टाकलाय. तुमची की याच महालात तर रंगमाळा
आता ह्याला मी सुकायला ठेवते.
ती आली की बघा.
हॅलो मैत्रिणींनो, हे बघा एक तासानंतरच हा कलर किती सुंदर सुकला. हे बघा एकदम नाही का, अजिबात ओला राहिला नाही, बेल्टचा पण नाही राहिला, बेल्ट पण व्यवस्थित सुकले. माझा जरा कॅमेऱ्याला प्रॉब्लेम आहे, मध्येच ब्लर होतो. आणि याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये टी व्हीचा आवाज आहे, बाजूला टी व्ही चालू होता. हे बघ एकदम सुंदर पर्स झाली. माझी पर्स नवी झाली याचा मला खूप आनंद झालेला आहे. हे बघा अजिबात हाताला लागत नाही. हा माझा पहिला लागलेला कलर आहे हाताला. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला उपयोग उपयोग उपयोगी वाटला का, मला नक्की सांगा कमेंट करून. हे बघा छान झालं, सगळी बाजू मागची पुढची बेल्टची सगळी बाजू खूप. हे बघा तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या व्हिडिओमध्ये जर काही कुठे माझं चुकलं असेल बोलायला किंवा तर सांभाळून घ्या मैत्रिणींनो. तसा हा माझा अशा प्रकारचा पहिलाच व्हिडिओ आहे. तुम्हाला आवडले की नक्की सांगा.